म्हणजे बॅनरवरती लावलेला फोटो आणि समोर आलेला फोटो म्हणजे यात फरक असतो. फक्त पॅम्पलेट देताना मी जर बोललो फक्त की अरे नमस्कार मी अभिजीत पवार, तर एकदम खुश होऊन दरवाजा लगेच उघडला जातो ते. मग आतमध्ये आवाज, अरे ताई अगं हे अभिजित आलाय बघ बघ बघ, म्हणजे असा आवाज येतो, ते चांगलं वाटतं मला. नमस्कार, मी अभिजित अंकुश पवार, पारसिकनगर कळवा, म्हणजे त्याच्यामध्ये खारेगाव पारसिकनगर कळवा असा प्रभाग क्रमांक नऊ ड मधून तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. हा प्रभाग म्हणजे त्याच्याबरोबर खारेगावमध्येच आनंद विहार वगैरे येतं, पण ते रोडच्या त्या ईस्ट वेस्ट भाग असा पण त्याच्यामध्ये आलेला आहे. आणि अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक नऊ त्याच्यामध्ये आमचे बाकीचे उमेदवार अ मधून एस सी सीट सोडली गेली होती, त्यात तुळशीराम साळवे, ब मध्ये आमच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे पण सोबत आहेत, आमची युती आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यासोबत. तर ब मधून कल्पनाताई कवळे, क मधून पूजा शिंदे विचारे आणि ड मधून मी स्वतः अभिजित अंकुश पवार हे आम्ही सर्वजण उभे आहोत.
पवारसाहेब नमस्कार.
नमस्कार.
अनेक वेळा काय होतं की उमेदवार नगरसेवक पदाला उभा राहिल्यानंतर निवडून आल्यानंतर विकास कामे करतो, पण तुम्ही नगरसेवक होण्यापूर्वीच तुमच्या प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं केली. मग त्यामध्ये सोसायटीमधील स्वतः सी सी टी व्ही असू दे, रस्ते असू देत, अनेक विकास कामं तुम्ही केले. एवढंच नव्हे तर तुम्ही ज्येष्ठांसाठी मोफत रिक्षा सुविधा सुद्धा उपलब्ध केली. तर ह्या सर्व गोष्टी करण्यामागे तुमचा नेमका उद्देश काय आणि हे कशा प्रकारे तुम्ही सुरू केलं?
असं की आपल्या प्रभागातील लोकांना आपल्याकडून काय पाहिजे किंवा आपण त्यांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे की त्यांना काय हवं. आजपर्यंत मी जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सानिध्यात वावरत आहे, त्यांची कामाची पद्धत हे मला सर्व गोष्टी ज्ञात आहे. साहेब यांच्या सानिध्यात वाढत आहे. मी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्षही होतो. अनेक विद्यार्थी चळ म्हणजे मी विद्यार्थी चळवळीतून वरती आलो, अनेक आंदोलनं केली आहेत, एस एस सी आहेत, आंदोलनाचे विविध प्रकारचे केसेस आहेत. पण प्रभागात काम करत असताना प्रभागातील लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षा असतात ते जाणून घेतल्या पाहिजे. म्हणजे की हे कोणा बिल्डिंगमधनं फोन आला तर मी त्यांना ऑफिसला बोलवत नाही, त्यांना सांगतो की मी तुमच्याकडे येतो आणि मी त्यांच्याकडे पोचलेलो असतो आणि त्यांनी जे काही काम सांगितलेलं असेल ते दुसऱ्या दिवशी मी चालू केलेलं असतं. ही कामाची पद्धत आहे, कारण की असंच लोकांना काम आवडतात, क्विक ॲक्शनमध्ये काम झालेलं पाहिजे. आणि याच पद्धतीनं कामाचं स्वरूप आहे, याच पद्धतीनं सवय आहे माझी काम करायची, कारण की मी त्यांच्या साहेबांचा म्हणजे चेतन आव्हाड साहेबांचा फॉलो, त्यांची काम करण्याची पद्धत ही काय आहे मला चांगलं ठेवतं.
सर, म्हणजे जनरली नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर करतो बघतो, म्हणजे अशा आश्वासनाची एक द्यायची पद्धत किंवा लोकांना एक माहिती झालेलं असतं. तो पायंडा तुम्ही मोडीत काढलेला आहे प्रत्यक्ष.
हो, प्रॉब्लेम तोच आहे की काही लोक जर मला ज्ञात नाही आहेत, म्हणजे खारेगावातील आतील गावातील पट्टा असेल पूर्वी, की नारळ फोडले की त्यांना अनुभव आहेत की अरे आमच्याकडे नारळ फोडून गेले पण अजूनपर्यंत कामच झालेलं नाहीये, त्यांना पण माझ्यावरती विश्वास होत नव्हता. पण नारळ फोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना कॉन्ट्रॅक्टरचा किंवा आपल्या कार्यकर्त्याचा फोन गेला, मित्राचा फोन गेला, तर ते धावत पळत ऑफिसला आले, सर तुम्ही खरंच काम करताय का? म्हणजे या पद्धतीचे पण लोक आहेत, त्यांना ठाऊक आहे की पंधरा वर्षात इथे काय झालं आणि काय नाही झालं. एक साधं गार्डन नाही आहे, साधं गार्डन, चांगलं गार्डन मुलांना खेळण्यासाठी, फुटपाथ नाही आहेत लोकांना चालण्यासाठी. मागच्या वर्षी दोन हजार सतराच्या अहवालामध्ये होते ए सी बस स्टॉप, त्या बस स्टॉपच्या बाजूला A C toilet, A C toilet जाऊ द्या, साधे बस स्टॉप पण राहिले नाही शिल्लक.
साहेब, तुमच्या कामाच्या पद्धतीमुळे जनमानसामध्ये तुमची चांगली प्रतिमा आहे. आज तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे उभे आहात, तुमचा नेमका अजेंडा काय आहे?
विजन आहेत, काहीतरी विजन आहेत ना, विजन पाहिजेत की बाबा मी एसी मध्ये बसतोय, माझी लोक पण प्रभागातील लोकांना पण त्याच थ्री स्टार फोर स्टार काहीतरी जगणं आलं पाहिजे ना. प्रभाग तसा असा आपला म्हणजे असं आज वर बघता खारे पारसिक नगर बघता त्याच्याबद्दल लोक मिडल क्लास असले तरी प्रेमाने एकदम खूप सुंदर आहेत लोक, मनाने खूप चांगली आहेत आणि त्यांचं मन ओळखता आलं पाहिजे होतं, ते मी ओळखलंय. म्हणजे लोकांना काय पाहिजे, म्हणजे तुम्ही ज्या लोकांच्या मनातल्या भावना जर थोड्याशा ओळखल्या असत्या ना पंधरा वर्षात, तर ते सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या की तुमचा विरोधकही कोणी राहिला नसता. माझं विजन आहे की या प्रभागामध्ये शाळा नाही, शाळेमध्ये जाण्यासाठी मुलांना तो ब्रिजच क्रॉस करावा लागतो ना, ते ऐरोलीमध्ये जावं लागतं लहान मुलांना. ते त्यांना सी बी एस ई बोर्डची शाळा आता या ह्याच्यामध्ये लागत आहेत मुलांना, लहान मुलांना, तर त्या शाळेसाठी प्रयत्न चालला आहे आमचा, पूर्ववतही होतोय. काही प्लॉट्स काढले शाळेचे, त्याचं टेंडरिंग होईल, लवकरच शाळा बांधण्यास सुरुवात होईल. पण ती मोठी अशी सी बी एस ई बोर्डची शाळा आपल्याकडे येईल, जेणेकरून या प्रवासामध्ये मुलांचे दोन तास जातात वया, दोन तास लहान मुलांचे प्रवासाला. त्यांना बसेस घ्यायला येतात, सर्व गोष्टी होतात. न्यू होरायझनला जायला एका मुलाची फी आहे बेचाळीस हजार सातशे पन्नास, एका मुलाची फी. म्हणजे सामान्य नागरिकाला हे खिशातनं टाकलं नाही परवडत. पंचेचाळीस हजार फी भरायची, लाख रुपये फी भरायची, ड्रेसेसचे पैसे, पुस्तकांचे, बुक्सचे पैसे, या सर्व गोष्टी येतात ना त्याच्यामध्ये. आणि आपल्या इथला माणूस कसा मिडल क्लास असला तरी पाहिजे ना काहीतरी, म्हणजे त्याचं प्रोव्हिजन असतं पुढचं की अरे आजचा तो उद्याचा विचार करणारा माणूस असतो आपला. म्हणून या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित न करता एक सी बी एस ई बोर्डची शाळासाठी आम्ही प्रयत्न चाललेला आहे, तो पूर्ववतही होईल आता. तदनंतर आपल्याकडे म्हणजे असं गार्डन नाही, या सर्व गोष्टी नाही आहेत, सुविधा नाही आहेत, मुलांना खेळायला मैदानी नाही आहेत.
म्हणजे आवश्यक सुविधा असतात एक नागरिकाला, थोडा आपण कर भरतो किंवा आपण इथे राहतो म्हटल्यानंतर ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या सुद्धा इथे उपलब्ध नाहीत, त्या पूर्ण करण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे.
हो पाहिजेत ना त्या, नाही. हो, म्हणजे गार्डन आहे, गार्डनसाठी जागा बघितली आहे, चार सात एकरची जागा असेल ती, त्याच्यामध्ये टेनिस कोर्ट असेल, मोठा स्विमिंग पूल असेल, क्रिकेट कोर्ट असेल, फुटबॉल कोर्ट असेल, या सर्व गोष्टी पाहिजेत ना लोकांना. गार्डन झालेलं पाहिजे. फक्त त्या अहवालावर आणि पुस्तकावरती अजून उतरलंच नाही आहे मैदानामध्ये त्या गोष्टी.
तुम्ही तुम्ही एक स्वतः तरुण उमेदवार आहात, तरुण वर्ग हे मतदारही मोठ्या प्रमाणात आहे, नेमका त्यांच्यासाठी तुम्हाला काय करावंसं वाटतंय?
आता तरुण आहेत, सुट्टीला कुठे खेळायला जावं लागतं तर त्यांच्याकडे खेळायला त्यांना काहीतरी लांब लांब जावं लागतं, कुठे टर्फ असेल किंवा काही गोष्टी असतील. स्कॉलरशिप बाबतीत आम्ही विचार करतोय. प्रत्येक म्हणजे वर्षातून आपल्याकडनं काही मुलं स्कॉलरशिप तर झाली पाहिजे, माझ्याकडनं ते प्रयत्न चालू असतात. आता मी सांगू शकत नाही, आचारसंहिता आहे, पण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या मुलांसाठी एक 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 काही काही नवीन असे आता मी प्रोग्राम्स घेत असतो.
बरोबर.
नवरात्री घेतो, होळी होळीचा सण असतो आपल्या इथे, त्याच्यानंतर एक पेट शो असतो, ज्या वेगवेगळे प्राणी येतात ते लोकांना बघायला भेटतात, धार्मिक काही कार्यक्रम असतात. आणि त्याच्या बाबतीत ह्या सर्व गोष्टी करत असताना म्हणजे मुलांचा तेवढा मला सपोर्ट असतो की बाबा ते लोक माझ्यासोबत असतात आणि ते लोक येतात इथे सगळे खेळायला. आपण साहेबांच्या मा माध्यमातून शिमगा उत्सव असतो तिथे, हे सर्व गोष्टी आहेत.
तर तरुण बरो तरुण वर्ग तर आहेच, त्याशिवाय महिला, वृद्ध त्यांचाही सुरक्षिततेचा प्रश्नही आता मोठ्या शहरातून मोठ्या प्रमाणात म्हणजे गंभीर होत चाललेला आहे.
आता आता काय होतं की माझ्यावरती केसेस का असतील किंवा मी गुंड आहे असं विरोधक बोलत असतात.
आता माझ्यासमोर चेन स्नॅचिंग होते आणि माझ्या हातात तो पोरगा भेटला, तर आता आम्ही त्याला असंच सोडायचं का, वा वा चांगलं काम केलं तुझं आता, अशा गोष्टी आहेत ना. आता पारसिक नगरमध्ये एक आठवड्यात जवळजवळ पाच चोऱ्या झाल्या. आता चोऱ्या झाल्यानंतर पोलिसांनी गस्त वाढवायला पाहिजे होते. अरे रोज याच ठिकाणी इथं चोऱ्या कशा होत आहेत, आणि आज इथून बाईक चोरीला गेले की उद्या बाजूच्या बिल्डिंगमधून जाते, उद्या ह्या बिल्डिंगचं सेटर तोडलं की दुसऱ्या बाजूच्या बिल्डिंगचं सेटर तोडलं जाते. तर यात बघत असता मग आम्ही काय केलं की आम्ही एक बावीस पंचवीस मुलांनी पाळत ठेवायचं ठरवलं. आदल्या दिवशी आम्हाला कोण भेटलं नाही, पण दुसऱ्या दिवशी कानकून लागली थोडीशी की काही बाईक आपल्या इथून फिरतात विदाऊट नंबर प्लेटचे आहेत. तर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहिलो, रिक्षात बसून राहिलो आणि योगायोगानं एक मेडिकल फोडताना आम्हाला चोर भेटले. आता चोर भेटल्यानंतर मग आपण काय त्यांची पूजा
बरं.
काय म्हणजे या चोर वगैरे म्हणजे हे पकडणं, त्याच्यानंतर चोऱ्या आता बंद झाल्या आहेत, पण घरफोडी तशा आहेत चालूच आहेत.
म्हणजे याच्यावर भविष्यात उपाययोजनांचं काय आपल्याकडे नियोजन?
गस्त वाढवायला लागतील, आतमध्ये पोलीस स्टेशन बीट करावं लागेल, एक बीट उभी करायला लागेल या नाईन्टी फीटला.
तुम्ही आता सीसीटीव्हीचं ऑलरेडी काम केलं नाही, आता त्याचा परत विस्तार वगैरे होऊ शकतो.
ऑलरेडी डन झालंय, संपत म्हणजे आलंय संपत आता ठीक आहे.
बरं बरं.
हे लावले सीसीटीव्ही, बरोबर आहे, काही गव्हर्नमेंटने लावले. लोकांच्या खिशातनं पैसे काढायचं तुम्हाला पहिलं सुचतंय, पण लोकांच्या खिशातनं पैसे जातात ते नाही तुम्हाला सुचत. म्हणजे फाईन लावा, गल्लीत फाईन लावायची. म्हणजे या रोडला या रोडला सकाळी सात वाजता माणूस टू व्हीलर घेऊन निघाला, दूध आणायलाच निघतोय, तो दूध निघता निघता त्याच्यावरनं फोटो काढले जातात आणि फाईन लागला जातो.
हं.
हायवे नाही ना हा. बर, मग त्या सीसीटीव्हीतनं तुम्ही ते चोर फिरतात, विदाऊट नंबर प्लेट असतात, मग तेव्हा का नाही लगेच पटकन कॉल देत आणि सांगत ही संशयित बाईक आहे ह्यांना पकडा म्हणून. त्यानंतर पुढे जाऊन चेन स्नॅचिंगच करणारे असतात ना, मग तेव्हा तुम्हाला अलर्ट वाटत नाही का? या गोष्टीचं हे हे दुर्लक्षित आहे सगळं. म्हणजे पोलीस स्टेशनला आलं तरच कंप्लेंट घ्यायची, नाहीतर काय आपल्याला काय घेणं देणं आहे. रस्ते वाढवले पाहिजे.
पवार साहेब निवडून आल्यानंतर एक पुढच्या पहिल्या दोन महिन्यात म्हणा किंवा चार महिन्यात एक असा कोणता प्रोजेक्ट किंवा एखादा कोणताही प्रश्न असेल की जो तुम्ही प्राधान्याने सोडवणार आहात?
एक तर सीबीएसई स्कूल, प्रभागातील मोठं क्रीडा क्रीडांगण, त्यामध्ये या सगळ्या गार्डन वगैरे सगळ्या गोष्टी असते, स्विमिंग पूल वगैरे असते. आणि एक आगरी समाज आहे आपल्या इथे, त्या आगरी समाजाला असंच हवेत ठेवलं जातं. असंच तुमचं आम्ही काम करणार, इलेक्शन आलं की एखादी वर्क ऑर्डर काढणार, इलेक्शन आलं की निधीचा पेपर काढणार, आगरी भवन झालं, आगरी भवन होणार, या सगळ्या गोष्टी असतात. पण ते का आगरी भवन अजूनपर्यंत पेपर वर्क वरती असतं इलेक्शनच्या आधी, इलेक्शन संपलं की तो पेपर कुठं जातो कळतच नाही. आता त्या संदर्भात बोलायचं झालं तर पहिली गोष्ट, गावात गरीब आगरी पण आहेत आपल्या, काही झालं श्रीमंत, पण बाकी बाकीच्या एक समाज आहे आपला, आपला समाज इथे आहे तर त्या गोष्टींचा विचार करावा बाकीच्याही मोठे झालेल्या लोकांनी. पण एक कुटुंब इथं असं आहे की बाबा ते स्वतःचंच घर भरत गेलं. दुसऱ्यांच्या घरात होत असेल तर त्यांच्या घरातनंच बाबा चल दे रे घर बांधतोयस माझ्या वार्डात, या गोष्टी झाल्या आहेत. पण त्या समाजासाठी माझं पहिलं विजन असेल की मी आगरी भवन पहिलं बांधायला गेलं. आणि काय की एखाद्या गरीबाचं त्याच्यामध्ये लग्न होतं आणि त्यात पण ते त्यांचीच कमिटी असेल त्याच्यावरती, आमचा काय हक्क नाही. पण चार मजली अशी बहुमजली इमारत मी त्यांना बांधून दिली.
हे तुमची गटर मीटर वॉटर ह्याही पलीकडे एक वार्डाचा प्रभागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणार आहात.
हो, कसं आहे की बाबा काही जण असतात की बाबा नगरसेवक झाला की खिशात भरत बसायचं भरत बसायचं भरत बसायचं. मी स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करतो, मला कोणी निधी वगैरे किंवा कोणी असं स्पॉन्सर वगैरे कोण नसतं. हां, त्यातल्या तर जितेंद्र आव्हाड साहेब असतात, पण बाकी असं आम्ही कोणाकडनं स्पॉन्सर वगैरे घेत नाही. किंवा तुम्ही खारेगावात जाल तर दुकानांना विचारा, दहा पंधरा हजारच्या खाली पावती घेत नाहीत. बोंबलतात नावाने, सोनार असू द्या कोणी असू द्या, दादागिरी ठीक आहे, सहन करतायत. चान्स भेटलाय नवीन त्यांना, आता पंधरा तारखेनंतर समजेल त्यांना.
साहेब, तुम्ही प्रचाराला फिरताय, काही दिवस सुद्धा राहिलेले आहेत, तुम्हाला प्रचाराला प्रतिसाद कसा मिळतोय आणि तुम्ही मतदारांना आवाहन कसं करा,
एकदम खूप छान. मी जातोय घरी त्यांच्या, मी काय विरोध माझ्या विरोधकांच्या वरती मी काय बोलत नाही, जातो मी दरवाजा. म्हणजे आपल्याला समजतं ना की कोणाच्या दरवाजात गेल्यानंतर मला एकही घर असं दिसलं नाही की त्याने पटकन दरवाजा असा बंद केला. म्हणजे बॅनरवरती लावलेला फोटो आणि समोर आलेला फोटो म्हणजे यात फरक असतो. फक्त पॅम्पलेट देताना मी जर बोललो फक्त की अरे नमस्कार मी अभिजीत पवार, तर एकदम खुश होऊन दरवाजा लगेच उघडला जातो ते. मग आतमध्ये आवाज, अरे ताई अगं हे अभिजीत आलाय बघ बघ बघ, म्हणजे असा आवाज येतो, ते चांगलं वाटतं मला बाबा. असं
मतदारांना आवाहन काय करा?
मतदारांना एकच आव्हान आहे की पंधरा वर्ष तुम्ही बघितलं आहे कोणाची किती काय दादागिरी चालू होती, चालू आहे, ते संपुष्टात आणतील. आणि मतदार मतदार इथला भाऊक आहे, मस्त चांगला आहे मतदार, सुज्ञान आहे, समजतो आणि जागरूक आहे. त्यामुळे मतदारांनी बरोबर त्यांच्या डोक्यात माइंडमध्ये सेट करून ठेवलंय. कारण की मला माहिती आहे यावेळी याच्या आधी बिल्डिंगच्या खाली लोक उतरत नव्हती घाबरून, पण मला स्वतःहून कॉल येतात, या आमच्याकडे दादा, आमच्याकडे या, अभिजित आमच्याकडे ये. मी जातो त्यांच्याकडे, बोलतो त्यांच्याशी, संवाद साधतो. म्हणून आता झालेच असं समजतो, पण तीन तुतारी आणि एक मशाल असं चिन्ह घेऊन आम्ही लढत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन्ही एकत्र आहेत. तीन तुतारी आणि एक मशाल असे घेऊन आम्ही आता लढत आहे. तुमचा सर्वांगीण विकासासाठी आम्हाला तुम्ही सपोर्ट करा, आमच्या मागे राहा, हे सर्व मतदारांना आव्हान आहे.